लोकसभा निवडणुकीचे निकाल आणि सध्याच्या राजकारणाची बदलती दिशा लक्षात घेता आगामी vidhansabha निवडणुकीत देखील अनेक महायुतीतील नेते, मंत्री डेंजर झोनमध्ये असल्याचे सांगितले जाते. लोकसभा निवडणुकीत अनेक दिग्गज भाजप नेते व महायुतीच्या नेत्यांचा पराभव हा महाविकास आघाडीने केला आहे. येणाऱ्या vidhansabha निवडणुकीत देखील हे चित्र कमी जास्त प्रमाणात बघायला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने विदर्भामध्ये 10 पैकी 8 जागा जिंकलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी महाविकास आघाडीचा आत्मविश्वास कमालीचा उंचावला आहे आणि याच पार्श्वभूमीवर शरद पवार आणि काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी राजकीय डाव टाकायला सुरुवात केली आहे. भाजपचा बालेकिल्ला मानला गेलेला nagpur dakshin pacchim vidhansabha मतदारसंघातून उपमुख्यमंत्री Devendra fadanvis यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून माजी गृहमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते anil Deshmukh यांना रिंगणात उतरवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. nagpur dakshin pacchim मध्ये Devendra fadanvis यांना anil Deshmukh कशा प्रकारे लढत देतील आणि त्यातूनच Devendra fadanvis यांची विधानसभेत जाण्याची वाट बिकट झाली आहे का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. निवडणुकांची घोषणा झाली नसली तरी देखील महायुती व महाविकास आघाडीने निवडणुकीच्या तयारीची सुरुवात केली आहे. nagpur dakshin pacchim या उपमुख्यमंत्री Devendra fadanvis यांच्या मतदारसंघाचाही यामध्ये समावेश आहे. हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. येथूनच Devendra fadanvis सलग 3 वेळा विजयी झाले आहेत. खरं तर Devendra fadanvis जेव्हापासून राजकारणात आले तेव्हापासून त्यांच्या राजकारणाचा आलेख हा कायमच चढता राहिला आहे. 1992 मध्ये Devendra fadanvis हे नागपूर महानगरपालिकेमध्ये प्रथमच नगरसेवक म्हणून निवडून आले होते. तेव्हा त्यांचे वय हे केवळ 22 वर्षे इतके होते. 1997 मध्ये ते नागपूर महानगरपालिकेचे थेट महापौर झाले होते. त्यानंतर 1999 मध्ये नागपूर पश्चिम vidhansabha क्षेत्रातून पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून आले. तेव्हा त्यांनी काँग्रेसच्या अशोक धवड यांचा तब्बल 9000 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर 2004 मध्ये देखील फडणवीस यांनी सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला. 2008च्या मतदारसंघाच्या पुनर्रचना प्रक्रियेमध्ये nagpur dakshin pacchim या नवीन मतदारसंघाची निर्मिती झाली आणि तेव्हापासून Devendra fadanvis यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. सन 2009 मध्ये काँग्रेसच्या विकास ठाकरे यांचा 27,000 मतांनी पराभव करत Devendra fadanvis हे विधानसभेमध्ये गेले होते. त्यानंतर 2014च्या vidhansabha निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडबे यांचा तब्बल 58,000 मतांनी तर 2019 मध्ये काँग्रेसच्या aashish deshmukh यांचा 49,000 मतांनी त्यांनी पराभव केला होता. नागपूर जिल्ह्यात एकूण विधानसभेचे 12 मतदारसंघ आहेत तर 2 लोकसभेचे मतदारसंघ आहेत. त्यातील 6 vidhansabha मतदारसंघ यांचा समावेश नागपूर लोकसभेच्या कार्यक्षेत्रात केला जातो. यावेळी Devendra fadanvis यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीचे नेते व माजी गृहमंत्री anil Deshmukh यांना रिंगणात उतरवले गेले आहे. जर असे झाले तर या मतदारसंघात महाराष्ट्राचे विद्यमान गृहमंत्री विरुद्ध महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अशी लढत रंगणार आहे. anil Deshmukh हे काटोल या त्यांच्या पारंपरिक मतदारसंघातून 5 वेळा निवडून आले आहेत.
त्यामुळे त्यांच्याकडे निवडणुकीचा मोठा अनुभव आहे. राजकीय हवा कुणीकडे जरी असली तरी मतदारांना आपल्याकडे खेचून आणण्याची कला ही त्यांना अवगत आहे. त्यामुळे फडणवीस यांच्या समोर anil Deshmukh हे मोठे आव्हान उभं करू शकतात असं सांगितलं जातं. 2019च्या निवडणुकीमध्ये लोकसभेला nagpur dakshin pacchim या मतदारसंघाने nitin gadkariंना तब्बल 65,000 इतकं लीड दिलं होतं. परंतु 2024च्या लोकसभेमध्ये मात्र गडकरींचे लीड हे प्रचंड कमी झालं होतं. यावेळी nagpur dakshin pacchim मतदारसंघातून गडकरींना 33,000 इतकं कमी मताधिक्य दिलं गेलं होतं आणि हीच फडणवीसांसाठी अत्यंत धोक्याची घंटा मानली जाते. सत्तेचा घोडा बाजार, आमदारांची फोडाफोडी यामुळे फडणवीस यांच्या विरोधात महाराष्ट्रात एक मोठा गट तयार झाल्याचे म्हटले जात आहे. त्याचाही फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकूणच देशात आणि राज्यात काँग्रेससाठी आणि विरोधकांसाठी अत्यंत पोषक वातावरण तयार झाले आहे. त्यातूनच विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. राष्ट्रवादीचे anil Deshmukh यांना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार तसेच ज्येष्ठ नेते सुनील केदार यांची साथ मिळाल्यावर एकूणच शरद पवार यांचा हा राजकीय डाव Devendra fadanvis यांना चांगलाच महागात पडू शकतो. एकूणच राजकीय परिस्थिती लक्षात घेता anil Deshmukh हे फडणवीस यांना कशा प्रकारे लढत देतील या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. Insight Marathi या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.